नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना लागू झाली आहे. आता जे ज्येष्ठ नागरिक आहे, ज्यांचा वय साठ किंवा साठच्या वरती आहे, अशा सर्व ज्येष्ठ नागरिकांना पूर्ण भारतभर मोफत प्रवास करता येणार आहे, मोफत त्यांना तीर्थदर्शन घेता येणार आहे. आणि यासाठी ह्या योजनेचा जी आरसुद्धा प्रसिद्ध झालेला आहे. आपण पाहूया जी आर काय आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मियांमधील साठ वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबवण्यास मान्यता देण्याबाबतचा हा जी आर आहे. महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यांच्या वतीने हा चौदा जुलै दोन हजार चोवीसला प्रसिद्ध करण्यात आला आहे. आपण प्रस्तावना पाहतोय. भारत देशामध्ये विविध धर्मांचे व पंथांचे अनुयायी वास्तव्यात आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जाते. असे महाराष्ट्रात अनेक संत धर्मगुरू होऊन गेलेले आहेत, ज्यांच्या विचारांचा प्रसार आज भारताच्या सीमा ओलांडून झाला असून एक पावनभूमी म्हणून महाराष्ट्राचे नाव घेतले जाते. अशा महाराष्ट्रात असणारे ज्येष्ठ नागरिक यांचे स्वप्न आहे की भारतातले जे तीर्थ ठिकाण आहेत ते फिरायचं, परंतु आर्थिक पाठबळ नसल्यामुळे किंवा त्यांचा सांभाळ करणारे नसल्यामुळे त्यांना त्यांचं स्वप्न पूर्ण करता येत नाही. परंतु आता मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेतून त्यांचं स्वप्न पूर्ण होणार आहे. आता शासन निर्णय पाहतो आपण. राज्यातील सर्व धर्मियांमधील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्षे किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत, अशा लोकांसाठी भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करणाऱ्या मान्यता देण्यात येत आहे. राज्यामधील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र यात्रा मोफत उपलब्ध करून देणे हा ह्याचा उद्दिष्ट आहे. सदर योजनेमध्ये महाराष्ट्र राज्य व भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळांचा समावेश राहील. तीर्थस्थळांची यादी परिशिष्ट अ व ब प्रमाणे असेल. सदर यादीमधील स्थळे कमी होऊ शकतात अथवा वाढू शकतात. सदर योजनेअंतर्गत निर्धारित तीर्थस्थळांपैकी एका स्थळाच्या यात्रेकरता पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळ लाभ घेता येणार आहे. तसेच प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती तीस हजार रुपये इतकी राहील. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादींचा समावेश आहे. तर योजनेचे लाभार्थी पहा, साठ वर्ष किंवा त्यावरील ज्येष्ठ नागरिक. योजनेच्या लाभार्थाची पात्रता महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे महत्त्वाचं आहे. साठ वर्ष त्याला झालेली असावी पूर्ण. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. सदर योजनेसाठी लागणारे कागदपत्रे कोणते आहेत पाहूया. योजनेसाठी ह्या योजनेसाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरावा लागणार आहे. त्याचबरोबर आधार कार्ड किंवा रेशन कार्डची झेरॉक्स तुम्हाला जोडावे लागणार आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमॅसिल सर्टिफिकेट किंवा तुम्हाला जन्माचा दाखलासुद्धा जोडता येणार आहे. तसेच तुमच्याकडे हे जर पुरावे नसतील तर पंधरा वर्षाचा जर पुरावा असेल, रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्माचा दाखला, या चारपैकी एक तुम्हाला जोडावा लागणार आहे. त्याचबरोबर सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला, त्याच्यामध्ये अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न हा ठेवावा लागणार आहे. त्यामध्ये पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड या धारकांना हा लाभ मिळणार आहे. तर कोणताही ओळखपत्र प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, त्याच्यामध्ये वैद्यकीय प्रमाणपत्र, पासपोर्ट आकाराचा फोटो, जवळच्या नातेवाईकांचा मोबाईल क्रमांक आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचं हमीपत्र इत्यादी कागदपत्र तुम्हाला जोडावे लागणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्ज करण्याची प्रक्रिया कोणती आहे पाहूया आपण. योजनेचे अर्ज पो योजनेचे अर्ज पोर्टल मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्या त्यासाठी त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केली आहे. पात्र ज्येष्ठ नागरिकास या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. त्याचबरोबर ज्यांना ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा ही सेतू केंद्रात उपलब्ध असेल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया ही विनामूल्य असेल. मूळ अर्जदारासह जीवनसाथी किंवा सहाय्यकाच्या प्रवासासंबंधीच्या ज्या तरतुदी आहेत, काही नियम आहेत ते दिले आहेत बघा. पंच्याहत्तर वर्षावरील अर्जदाराला त्याच्या जीवनसाथी किंवा त्याच्यासोबत एकाला कोणातरी नेण्याची परवानगी मिळणार आहे, परंतु अर्जदाराने त्यांच्या अर्जात असे नमूद करावं लागणार आहे त्याचा जीवनसाथी किंवा सहाय्यक देखील प्रवास करण्यास इच्छुक आहे. तर समोर आपण पाहतोय परिशिष्ट अ मधली ही मंदिरांची नावं आहेत. अशा ठिकाणी तुम्हाला दर्शन घेता येणार आहे, मोफत प्रवास करता येणार आहे. अशा प्रकारे ही यादी आहे. इतर यादीसुद्धा, ही यादी बरीच मोठी आहे, आपण इथे शॉर्टमध्ये दाखवलेले आहे. तर असे अनेक तीर्थ ठिकाण आहेत की तिथे तुम्हाला जाऊन दर्शन घेता येणार आहे आणि तुमचं स्वप्न पूर्ण करता येणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही आजची योजना आहे. आजची व्हिडिओ कशी वाटली ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.